मंडळी, आम्ही पंधरा दिवसांची व्हिएतनाम, कंबोडिया आणि बालीची ट्रिप केली. त्या ट्रिप दरम्यान आम्ही साधारणपणाने दहा व्हिडिओ बनवलेले आहेत. अत्यंत परिश्रमपूर्वक तुमच्यासाठी, तुम्हाला ही माहिती उपल उपयोगी पडावी या दृष्टीने हे व्हिडिओज आम्ही तयार केलेले आहेत. आम्ही ते त्यातले पाच व्हिडिओ अपलोड केलेत, पण त्या सगळ्याला मिळून पाच हजारसुद्धा व्ह्यूज आलेले नाहीत. अठरा हजार सबस्क्रायबर असताना एखाद्या व्हिडिओला पाचशेसुद्धा व्ह्यूज मिळत नाहीत, हे अत्यंत दुःखदायक आहे. समजण्याच्या पलीकडचं आहे की एवढी अनास्था तुम्ही आमच्या पर्यटनाच्या व्हिडिओबद्दल दाखवतात, हे काही बरं वाटत नाही. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आमचे हे व्हिडिओ देखील बघा, याला प्रतिसाद द्या, तुम्हाला ते बघून आनंद वाटेल, एवढंच मी तुम्हाला सांगतोय. या आहेत सौ नीता खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझं आणि तुम्ही.
नमस्कार.
मंडळी, काजूचा सीझन चालू आहे, त्यामुळे आज आम्ही तुम्हाला करून दाखवणार आहोत. काय मॅडम दाखवणार आहात?
आज ओल्या काजूंची उसळ करून दाखवणार आहे.
वा, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे?
त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे हे ओले काजू.
आता तुमच्या एक लक्षात येईल की हे ओले काजू हे वेगळा भाग आहे.
हे बघा,
आपण जे रेग्युलर काजू बघत असतो ते हे असे, हे सुख्या बिया ह्या कारखान्यामधून फोडून त्यापासून काढलेले हे काजू आहेत. आणि हे जे आहेत हे ओले म्हणजे हिरव्या ज्या बिया असतात त्यातनं काढलेले काजू आहेत. तुम्ही पुण्या मुंबईकडे जी उसळ खाता काजूची हॉटेलमधून, ती ही या काजूंची केलेली असते. आणि आमच्याकडे कोकणामध्ये जी काजूंची ओल्या उसळ केली जाते ती या काजूंची. आता पुढे
हे मी एक अर्धा तास गरम पाणी केलं आणि त्याच्यामध्ये भिजवून ठेवले आहेत या बिया, कारण ही जी साल असते ही पटकन निघत नाही, चीक असतो ना काजूला, त्यामुळे जरा गरम पाण्यात भिजवून ठेवायच्या. हा एक मीडियम साईजचे बटाटा घेतलाय चिरून फोडी करून. त्याच्यानंतर
आता मंडळी, हे जे काजू आहेत हे सालासकट आहेत, तेव्हा हे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. हे सोलून कसे घ्यायचे दाखवा जरा.
हे बघा, आता गरम पाण्यात टाकल्यामुळे अगदी सहजपणे त्याची साल निघते आणि बी मोठी आहे त्यामुळे एकाचे दोन तुकडे केले आणि आता हे असे उसळीत वापरणार मी.
आता हे काजू ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे काजू थोडे जास्त घेऊन ठेवायचे, कारण सोलता सोलता तोंडात टाकायचा मोह होतो.
आणि मग असं होऊ नये की शेवटी उसळीला काजूच शिल्लक राहिले नाहीत, त्यामुळे हे आपल्याला हवेत त्याच्यापेक्षा एक पंधरा वीस बिया जास्त घ्यायच्या. आणि काय पाहिजे मॅडम?
त्याच्यानंतर आपल्याला इथे वाटप करायचे, त्याच्यासाठी लागणार ते म्हणजे दोन कांदे घेतलेत उभे चिरून, त्यानंतर एक अर्धी कवड ओला नारळ मी कापून घेतलाय, थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, हे मी थोडं भाजलेलं आहे, एक पाच सहा बिया लसणीच्या आणि जर असं आलं
आता आपण ज्या वेळेला मालवणी तिखटी डाळ केली होती त्यावेळेला एक दोन कॉमेंट आल्या होत्या की ते जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं हे वाटण काळं झालं होतं. याचं कारण असं आहे की ती जी मालवणी तिखटी डाळ आहे ती रस्टिक गावरान अशी असावी आणि एक खमंग अशी चुलीची त्याला चव यावी, याच्यासाठी आम्ही सुकं खोबरं आणि दोन कांदे हे चुलीमध्ये भाजून घेतले होते आणि ते चुलीत भाजून घेतल्यामुळे ते वाटण तुम्हाला काळं दिसलं होतं.
तर हे भाजून घ्यायचं साहित्य. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो. मी आता गॅसवरती कढई ठेवून त्यात दोन चमचे तेल घातलंय. तेल आता चांगलं गरम झालंय, त्याच्यामध्ये मी आता एक या चार पाच बिया लसणीच्या टाकते. त्यानंतर हा उभा चिरलेला कांदा, हा उभा चिरलेला कांदा आता एकदम लाल बुंद करून घ्यायचा, एवढा तो परतायचा छान. सोलून घेते मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आणि मग त्या शिजवायला ठेवणार आहे. कढईमध्ये हा बघा कांदा कसा छान लाल झालाय, असा इतपत तो भाजायचा. त्यानंतर आपण हे काप केलेले ओलं खोबरं आता भाजून घ्यायचं. हे जे आलं आहे तुकडे केलेले, हे आपण जेव्हा मिक्सरला लावणार त्याच्यात नुसते टाकायचे. आता हे खोबरं छान भाजून घ्यायचं आपण, ते सुद्धा खमंग भाजलं गेलं पाहिजे.
आणि दुसऱ्या गॅसवरती ह्या बिया सोलून बटाटा आणि बिया असं मी पाण्यात घालून स्वच्छ धुवून शिजवायला लावलंय. कढईत दोन चमचे तेल तापत ठेवलं, तेल चांगलं तापलंय. आता आपण त्याच्यात हा जो बारीक का चिरलेला कांदा आहे तो घालते मी. हा कांदा तेलात लाल होईपर्यंत परतायचा चांगला. तेलात कांदा चांगला परतला गेलाय. आणि आता मी हा एक दीड चमचा जो मालवणी मसाला घेतलाय तो ह्याच्यात घालते. हा अगदी जरासा परतून घ्यायचा, नाही तर जळतो. आणि लगेच पाणी घालायचं थोडंसं अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपण हे काजू आणि बटाटे जे शिजवून घेतलेत ते ह्याच्यामध्ये घालते. हा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि मिक्सरमध्ये कांदा खोबऱ्याची केलेली वस्त्रगाळ पेस्ट ही आता मी त्याच्यात टाकते. कोकणामध्ये ही भाजी काही काही जण सुकी पण करतात, चपातीशी खायला, भाकरीशी खायला, आणि काही काही घरी पातळ पण करतात, म्हणजे भाताबरोबर पण होते छान. तर ही उसळ भाताबरोबर, चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, सगळ्या याच्याबरोबर एकदम छान लागते. आता ही आपण सारखी केली, त्याच्यावर आता थोडी कोथिंबीर घालते आणि हे मिश्रण आता चांगलं दहा मिनिटं उकळून द्यायचं, तो टोमॅटो शिजला पाहिजे. ही उसळ आता आपण मस्त दहा मिनिटं उकळवली आणि त्यात आता मी चवीपुरता मीठ घालते. आता काजूची ही ओल्या गरांची उसळ खायला तयार आहे. प्लेटिंग करते.
अशी ही उसळ मी आता प्लेटमध्ये काढली आहे खायला उसळ. तर मंडळी, ही आहे ओल्या काजूंची उसळ, त्यानंतर भात, पोळी आणि सॅलड म्हणून कांदा, टोमॅटो घेतला तरी चालेल. तर असा आमचा हा बेत आजचा आहे. तुम्ही पण करून बघा उसळ घरी आणि मला नक्की कमेंट करून कळवा कशी झाली आहे.
तर मंडळी, ही होती ओल्या काजूंची उसळ. तुम्ही ही करून बघा, खायला फारच गमतीदार लागते. मी हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन एक गोडा मसाल्याची नवीन बॅच जी फक्त साडेतीन किलोची आहे ती काढलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी व्हॉट्सॲपवरती माझ्याजवळ संपर्क साधा. धन्यवाद.